नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Khanapur तालुक्यातील रेणावी, रेवणगाव, लेंगरे, भूड, वासुंबे, कुर्ली, पारे, बलवडी, जाधववाडी, मेंगणवाडी, धोंडेवाडी, भडकेवाडी इत्यादी गावातील शेतजमिनी पवनचक्की कंपन्यांनी पवनऊर्जा प्रकल्प उभा करण्यासाठी शेतकऱ्यांकडून अत्यंत कमीत कमी दरात खरेदी केल्या आहेत. यापैकी काही ठिकाणी पवनचक्क्या उभ्या केल्या आहेत, परंतु अनेक पवनऊर्जा प्रकल्प उभे करण्यासाठी खरेदी केलेल्या जमिनींवर पवनऊर्जा प्रकल्प उभे केले नाही आहेत. अशा जमिनी मूळ शेतकऱ्यांना म्हणजेच मूळ मालकांना परत दिल्या जाव्यात अशी मागणी तहसीलदार Vita यांच्याकडे केली असल्याची माहिती ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत बाबासाहेब मुळीक.
गाव वासुंबे, कुर्ली, घाडगेवाडी, पारे, घोटी खुर्द, बलवडी, धोंडेवाडी, भडकेवाडी, बेनापूर इत्यादी ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्पासाठी जमिनीचं खरेदीपत्र करण्यात आले. महाऊर्जा महाराष्ट्राचं जे मेडा म्हणून आहे ते मेडानं ह्या पवन ऊर्जेचं धोरण ठरवलं. त्या धोरणामध्ये पवन ऊर्जा प्रकल्पासाठी जी जमीन घेतली गेली त्यामध्ये त्या कंपनीकडून एक प्रतिज्ञापत्र भरून घेतलेलं आहे. त्या प्रतिज्ञापत्रामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की या प्रकल्पासाठी आम्ही जी जमीन घेऊ ती पवन म्हणजे पवनचक्की उभा करणे आणि पवनचक्कीला लागणारे रस्ते या दोन कारणाव्यतिरिक्त जी जमीन असेल ती जमीन विनावापर जमीन आहे. ती जमीन ज्या शेतकऱ्याकडनं घेतली त्या शेतकऱ्यांना जेवढ्या किमतीला घेतली तेवढ्या किमतीला परत द्यायचं असं प्रतिज्ञापत्र त्या कंपन्यांनी लिहून दिलेलं आहे. परंतु सर्जन रियालिटी, वेस्टास अशा Tulja Bhavani wind company, Maruti wind अशा विविध कंपन्यांनी आपल्याकडं या गावामध्ये प्रतिज्ञापत्र भरून किंवा हे करून ॲफिडेविटवर म्हणजे प्रतिज्ञापत्रावर जमिनी घेतल्या आणि त्या जमिनी आता ज्या विनावापर जमिनी आहेत त्यातल्या काही जमिनींची आता विक्री सुरू केलेली आहे. या संदर्भामध्ये एका दोन प्रकरणामध्ये आम्ही दिवाणी कोर्टामध्ये दाद मागितलेली आहे. परंतु नुकतीच महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये या जमिनी या शेतकऱ्यांना परत कराव्यात अशा पद्धतीचा एक निर्णय घेतलेला आहे. त्याबरोबरीनं अशा ज्या व्यवहाराच्या काय नोंदी झाल्या असतील त्या नोंदी रद्द कराव्यात, त्या पुनर्निरीक्षणामध्ये त्या नोंदी घेऊन त्या रद्द कराव्यात अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे. मी काल जिल्हाधिकारी साहेबांना भेटून एक निवेदन दिले, त्याच पद्धतीनं आज तहसील काल तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये या पवन ऊर्जेच्या ज्या घेतलेल्या जमिनी आहेत त्या मूळ शेतकऱ्यांना परत कराव्यात अशा स्वरूपाच्या ज्या नोंदी झालेल्या आहेत त्या नोंदी पुनर्निरीक्षणामध्ये घेऊन रद्द कराव्यात अशा दोन मागण्या आम्ही केलेल्या आहेत. लवकरच आम्ही या सगळ्या शेतकऱ्यांचा एक मेळावा या ठिकाणी आयोजित करतोय आणि त्यांना लागणारं कायदेशीर सहकार्य करण्याची भूमिका आमची राहणार आहे आणि कुठल्याही शेतकऱ्याची जमीन विक्री होऊ नये अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना आमची मदत करण्याची भूमिका राहणार आहे.